kondaibari घाटात दोन भीषण अपघात, केमिकल टँकरवाला ट्रॉला पलटी, मोठी दुर्घटना टळली. kondaibari घाटातील राष्ट्रीय महामार्गावर शनिवारी दोन भीषण अपघात घडले. सुदैवाने या दोन्ही अपघातांमध्ये मोठी जीवितहानी टळली असली तरी वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. पहिला अपघात केमिकल टँकर पलटी. दर्ग्याजवळील घाटात विसरवाडीहून दहिवेलकडे जात असलेली MH 18 CE 2129 क्रमांकाची इको कार गतिरोधक ओलांडत असताना मागून भरधाव वेगात येणाऱ्या केमिकलने भरलेल्या टँकरने GJ 06 AZ 8623 कारला जोरदार धडक दिली. या धडकेमुळे इको कार चालक राकेश शिवाजी पाटील, राहणार सौंदाणे, तालुका जिल्हा धुळे यांच्या इको कार वाहन मागील भाग पूर्णपणे नुकसानग्रस्त झाला. धडकेनंतर टँकर चालकाचे नियंत्रण सुटल्याने टँकर रस्त्याच्या कडेला पलटी झाला. सुदैवाने टँकरमधील केमिकल गळाले नाही, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र टँकर चालक घटनास्थळावरून पसार झाल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. दुसरा अपघात, ट्रॉला रस्त्यात पलटी. त्यानंतर काही अंतरावरच आणखी एक अपघात झाला. GJ 36 V 8433 क्रमांकाचा ट्रॉला, ज्याचे प्रेशर लीक झाल्याने नियंत्रण सुटले आणि वाहन रस्त्याच्या मधोमध पलटी झाले. हा ट्रॉला महाराष्ट्रातील अल्लापल्ली येथून गांधीधाम गुजरात येथे जात होता. या अपघातात चालक कुमार मंगलसुमन आणि त्याच्यासोबत असलेला एक जण जखमी झाला असून त्यांना तातडीने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. दोन्ही अपघातांमुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. पोलीस उपनिरीक्षक सुशांत वळवी यांच्या मार्गदर्शनाखाली महामार्ग वाहतूक सुरक्षा पथकातील फुलसिंग पाडवी, अरुण कोळी, मुकेश हिरे, स्वप्नील पगारे यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि वाहतूक सुरळीत केली, मदत कार्य केले. दोन्ही अपघातांची नोंद विसरवाडी पोलीस ठाण्यात करण्यात येत असून सध्या महामार्गावरील वाहतूक पुन्हा सुरळीत झाली आहे. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.